Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
एक धक्का और दो, औरंगजेब की कबर तोड़ दो. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
छत्रपती संभाजीनगर जवळील खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर हटवावी या मागणीसाठी आज राज्यभर बजरंग दलाच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये देखील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी आंदोलकांनी औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांचा जयघोष केला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर करून तातडीने कारवाई करण्याची विनंती देखील करण्यात आली.
बजरंग दल विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर औरंगजेबाची कबर हटाव या आंदोलनासाठी इथं उपस्थित झालो होतो. बजरंग दलाच्या माध्यमातून आपण सरकारला विनंती करत आहोत की ज्या क्रूर कर्मा जो हिंदुद्वेषी आणि समस्त हिंदूंना छळवण्यासाठी आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराज यांना संपवण्याच्या उद्देशाने जो महाराष्ट्रामध्ये क्रूर कर्म औरंगजेब जो महाराष्ट्रामध्ये आला होता, त्याचं जे खरं नाव आहे गिनुद्दीन मोहम्मद, हा स्वतःच्या बापाचा झाला नाही. ज्याने आपला जो बाप होता त्याला आग्र्याच्या किल्ल्यामध्ये कैद करून त्याला पाणीसुद्धा दिलं नाही आणि आपल्या मोठ्या भावाचं शिर कापून त्याला भेट दिली, असा हा क्रूर कर्मा ज्याने काशी विश्वेश्वराचं मंदिर तोडलं, सोरटी सोमनाथचं मंदिर तोडलं, त्याच्यानंतर त्याने त्र्यंबकेश्वरच्या मंदिरावरती हल्ला केला, जेजूरच्या मंदिरावरती हल्ला केला, आपल्या इथल्या अनेक आई बहिणींना बाटवलं आणि हिंदू धर्माचा जे हिंदू धर्मीय आहेत त्यांच्यावरती कर लादून जिजिया कर लावला, जेणेकरून त्यांनी हिंदू धर्म जो आहे तो सोडून मुस्लिम धर्म स्वीकारावा, असा हा जो मुघल शासक होता, हा क्रूर कर्मा जो आहे जो मेला अहिल्यादेवीनगरमध्ये आणि त्याची जी प्रेत काढून छत्रपती संभाजी महाराज नगर नेण्यात आलं आणि त्याचं उदात्तीकरण करण्यात आलं. अशा या औरंग्याचं कबर ही छत्रपती संभाजी महाराज नगर जे आहे तिथून उद्ध्वस्त करून तिचं नामोनिशाण, हा जो क्रूर आक्रांता जो आहे त्याचं नामोनिशाण आपल्याला तिथे ठेवायचं नाही आहे. यासाठी आम्ही आज माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. बजरंग दलाच्या माध्यमातून जर समजा हे निवेदन जर मान्य झालं नाही तर ज्या पद्धतीने अयोध्येमध्ये कारसेवा करण्यात आली त्याचप्रमाणे आम्ही विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे सर्व बजरंगी सर्व हिंदू समाजाला एकत्र करून छत्रपती संभाजी महाराज नगरमध्ये कारसेवा करू हे आम्ही.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.